सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Aundh जिल्हा परिषद आणि औंध पंचायत समिती गण आगामी निवडणूक अनुषंगाने माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि औंध संस्थानच्या राणीसाहेब श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली वरुड तालुका खटाव येथे गावभेट दौऱ्याचं ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आलं. यावेळी औंध जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण सदस्यपदाच्या निवडणुकीत उभ्या राहणाऱ्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन श्रीमंत गायत्री देवी यांनी ग्रामस्थांना केलं. राणी महाराजांनी माझा कुणबी दाखला काढला असून त्यांनी निमसोड जिल्हा परिषद गटातून मला उमेदवारीही दिली असल्याचं सांगून मला निवडून आणण्याची जबाबदारी ही राणी महाराजांनी घेतली असल्याचं मत माजी पंचायत समिती सभापती संदीप मांडवे यांनी मांडलं. तर औंध जिल्हा परिषद गटातून उमेदवार मनीषा फडतरे व पंचायत समिती गणाचे उमेदवार शिवम शिंदे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. श्रीमंत गायत्री देवींनी या सर्व उमेदवारांच्या उमेदवारीला सर्वांसमक्ष थेट दुजोरा दिला. अरुण इनामदार यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जसं तुम्ही घड्याळाला वाढतं माप माप दिले तसं तुम्हाला सुद्धा विकासामध्ये झुकतं माप द्यायचं सातत्य आम्ही राखू एवढंच सूचित करतो.
मला अण्णा मी माहिती घेतली बरं का, म्हणजे ऐकलं पण आणि बघितलंय पण या दोन तीन इलेक्शन मागं की वरुडगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कायम पाठीशी आहे आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये वरुड गावांनी भरभरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती प्रेम केले. ह्या इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी त्याच ताकदीनं राणीसाहेब आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत, त्याच ताकदीनं आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये तुम्ही भरभरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हाच्या हा ह्या ह्या वेळेस जास्त लीड आपल्याला द्यायचे.
नाही, त्याच्यापेक्षा जास्त द्या म्हणा.
मला राणी साहेबांनी आशीर्वाद दिला. मी तुमच्या सर्वांचा एक लहान भाऊ, व वडीलधाऱ्यांचा लहान मुलगा असल्यागत माझ्यावरती तुम्ही विश्वास दाखवावा, मी तुमच्याकडे विनंती करतो. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला इतिहास नोंद करायचे की हा गड गट राणी साहेबांचा आहे आणि ह्या इलेक्शन नंतर इकडं कोणी वाकड्या नजर बघायची हिंमत झाली नाही पाहिजे, एवढं बोलतो. आणि तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा.
नाही नाही, चिन्ह
आणि आपलं चिन्ह घड्याळ आहे. जिल्हा परिषद उमेदवार मनीषा योगेशराव फडतरे आहेत, पंचायत समिती उमेदवार डिक्लेअर होणार आहेत.
चिन्ह म्हणायचं,
माझं घड्याळ हे चिन्ह आहे, या चिन्हापुढे बटन दाबून तुम्ही विजय करावं.
ते सोडायचंच नाही.
राणी साहेबांनी उपलब्ध करून दिलं का तर दिलं मला, आणि त्या त्याच्यामुळे मी तुमची सेवा करू शकलो. आज एखादं माझ्याकडून काम कमी झालेलं असेल काका, का चुकीचं आहे सांगा, पण सर्वांना न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे. एका दुसरा नाराज व्यक्ती होतो तात्या, संदीपराव होतो, पण अण्णा का चुकीचं आहे, पण मी निश्चितपणे सर्वांना समान न्याय देऊन एक चांगल्या पद्धतीचं काम कर महाराजांनी संधी दिली, त्याच्यामुळे मी काम करू शकलो. तर इथून पुढच्या कालावधीमध्ये या भागाच्या विकासासाठी, आपल्या परिसराच्या विकासासाठी जर आपण राणी साहेबांना ताकद दिली तर निश्चितपणे आपले जे दोन्ही उमेदवार जर निवडून दिलं, तुम्ही सांगाल ती काम करण्याची जबाबदारी अण्णा आहेत, राजूभाऊ आहे, मी आहे. तुम्ही सांगाल ती काम इथून पुढच्या कालावधीमध्ये आजपर्यंत कधी कमी पडलं नाही, इथनं पुढे सुद्धा कधी कमी पडणार नाही. निश्चितपणे हा शब्द तुम्हाला महाराजांच्या वतीने एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला देतोय. पण आता एक राहिला विषय, मला या निमित्तानं मी आजपर्यंत कधीच बोललेलो नाही. तुम्हाला वाटेल सगळ्यासनी आता पिंटू दादा इथं आपल्या गावात नाही, औंध गटात नाही, परंतु महाराजांनी मला गेल्या वेळेला सांगितलं होतं, पिंटू ओपन आरक्षण पुरुष पडलं तर तू निवडणूक लढायची, हे शब्द त्यांनी मला दिलेला होता. आणि त्या पद्धतीनं अण्णा सांगितलं होतं त्यांनी दत्ता पवार की बापू की तुम्ही निवडणूक लढायची, सर सांगितलं होतं मला, त्यांनी शब्द दिला होता. अरे तुझं गाव जरी दुसरीकडे असलं तरी म्हणले मी तुला उचलून आणून तर निवडणुकीला उभा करतो, हे शब्द त्यांनी मला दिला होता. परंतु योगायोगानं आरक्षणाची प्रक्रिया असती, तर मी महाराजांनी नम्रपणे सांगितलं, महाराज माझ्याकडे काय महिला उमेदवारी लढवायला माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, योगेश भाऊ फडतरेंच्या सुविद्य पत्नींचं सर्टिफिकेट आहे, तुम्ही त्यांना लढवा. मग त्या पद्धतीनं सगळ्या घडामोडी घडल्या आणि त्यांची उमेदवारी महाराजांच्या पर्यंत शिफारस अण्णांनी असेल, राजूभाऊ असेल, मी आम्ही शिफारस केली. महाराज म्हणले पिंटू काय अडचण नाही, आपण उमेदवारी त्यांची फायनल करू. मग दोन महिने झालं त्यांची उमेदवारी फायनल होऊन त्या अशा पद्धतीनं चाललंय. तुम्हाला मला एक अजून स्पष्टीकरण द्यायचे आहे, परंतु मी ही दुसरा विषय महाराजांनी ही काम करत असताना मला गेल्या महिन्यामध्ये सांगितलं की पिंटू तुला आता तिकडं आरक्षण पडलंय ओबीसी पुरुष, त्याने मला दाखला काढला माझा कुणबी मराठ्याचा दाखला काढून दिला आणि मला सांगितलं तू आता निमसोड मधनं निवडणूक लढवायला, त्यांनी मला निमसोडचं तिकीट सुद्धा जाहीर केलेलं आहे. म्हणजे माझं सुद्धा त्यांनी राजकीय पुनर्वसन करून तिथं महाराज निवडून आणणार ना मला, त्यांनी निवडून आणायची जबाबदारी सुद्धा माझी घेतलेली आहे. त्याच्यामुळं इथं तुम्हाला दोन जिल्हा परिषद सदस्य या गावाचा विकास करण्यासाठी, एक पंचायत समिती सदस्य अशी तीन उमेदवार ह्या गावातलीच असणार आहे ती हा शब्द राणी साहेबांच्या वतीनं मी देतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात तर हे बघा, राजकारण आज आहे उद्या नाही. कोण भाजप, कोण शिवसेना, कोण मनसे, कोण राष्ट्रवादी, ह्याच्यापेक्षा आपल्याला माणूस बघायचे आणि तो माणूस म्हणजे आदरणीय राणी साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांच्याकडे बघून उमेदवाराकडे बघायचं नाही, फक्त बघायचं राणी साहेबांच्याकडून, राणी साहेबांच्याकडे बघून त्यांच्या उमेदवाराला मतदान करायचं. मग उमेदवार कोण पण असू द्या, काय पण असू द्या, फक्त आपल्याला व्यक्ती बघायचे, पक्ष बघायचा नाही. फक्त राणीसाहेब ह्योच आपला पक्ष मानून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे ताकद देऊन या उमेदवारांना विजयी करण्याचं काम आपण निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये करायचे. कसल्याही पद्धतीचं काम, कसलीही अडचण असली तरी ती सोडवण्यास आम्ही आपल्या पुढे सक्षम आहे. आजपर्यंत बी होतो, इथनं पुढं पण राहणार आहे, हा शब्द आपल्या सर्वांना देतो.
मी सौभाग्यवती मनीषा योगेश फडतरे.
जिल्हा परिषद औंध जिल्हा परिषद गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
घडियाल माझं चिन्ह आहे.
घड्याळ चिन्ह आहे, घड्याळ.
बटन दाबून मला विजयी करा.
घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून विजयी करा, बहुमताने विजयी करा.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.